आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
चाकण औद्योगिक क्षेत्रातील रस्त्यांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी. चाकण औद्योगिक वसाहत आणि मावळ तालुक्यातील मिंडेवाडी रस्त्यासाठी 12 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या हस्ते कामाचं भूमिपूजन संपन्न झालं. प्रत्यक्ष कामाला लवकरच सुरुवात होणार असल्याची माहिती पश्चिम विभाग राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अमोल पानमंद यांनी पुणे डेली न्यूजला दिली आहे. वासुली फाटा ते मिंडेवाडी हा जवळपास 12 कोटी रुपये निधी असणारा हा रस्ता 3.5 किलोमीटर लांबीचा आणि 5.5 मीटर रुंदीचा होणार आहे. याच रस्त्याचं रुंदीकरण, डांबरीकरण, मजबूतीकरण, गटार योजना आदी कामांचा समावेश आहे. याप्रसंगी आमदार दिलीप मोहिते पाटील, बाजार समिती सभापती कैलास लिंभोरे, PMRDAचे सदस्य वसंत भसे, रणजित गाडे, गणेश बोत्रे, जयसिंग दरेकर, सचिन देवकर, रोहिदास गर्दे, सायली टेमगिरे, विनोद पाचपुते, सोनाली गणेश पानमंद, साईनाथ पाचपुते, बबन पाचपुते, दत्ता देशमुख, मीराताई कदम, राजेंद्र झांबरे, कैलास नवले, अक्षय पडवळ, शरद वाडेकर, नेताजी गाडे, विजय घनवट यांच्यासह परिसरातील गावातील ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आपण ग्रामपंचायतीच्या कार्यालयाचा उद्घाटन समारंभ करतोय. खरं म्हणजे 4 रस्ते आपल्याला मंजूर झाले MIDCच्या माध्यमातून. एक जुना सावरदरी रस्ता वासुली फाटा ते सावरदरीपर्यंत तो रस्ता आपल्याला मंजूर झाला आहे. सावरदरी गावामध्ये जाण्याकरता जो रस्ता आहे त्यालाही त्यांनी निधी द्यायच्या संदर्भातला निर्णय घेतला. त्याचबरोबर आपल्या HP चौक ते पवार वस्ती त्याही रस्त्याला पैसे दिलेले आहेत. असे हे जवळ 4 रस्ते या ठिकाणी MIDCच्या माध्यमातून मंजूर झाले. आणखी काही रस्त्यांची लिस्ट आपण त्यांना दिलेली आहे. त्या संदर्भामध्ये मला वाटतं की आपण बांबोली गावातला जो रस्ता आहे तोही त्यांना आपण त्याच्या माध्यमातून दिलेला आहे. त्या रस्त्याकरता सुद्धा ते पैसे देतो असं मला म्हणलेले आहेत. त्याचबरोबर जुना जो रस्ता आहे शेलूकडे जाणारा त्याचीही आपण त्यांना मागणी केलेली आहे. हे सगळे जे रस्ते आहेत हा आपला हक्क आहे, कारण MIDC या परिसरामध्ये जेवढ्या कंपन्या आहेत त्यांना जो ग्रामपंचायतीचा जो कर मिळतो त्यातला निम्मा हिस्सा 50% ते घेतात आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी हे रस्ते करावेत अशा प्रकारची भूमिका आपण घेतली. उदय सामंत यांनी त्याला मंजुरी दिली आणि याच्याकरता आपण अजित पवारांकडे मिटिंग लावली होती, त्याच्यामध्ये आपण यशस्वी झालो. आता केवळ हे एवढे रस्ते करून आपण थांबणार आहे असं अजिबात नाही. आपल्याला राज्य शासनाच्या माध्यमातून शिंदे ते जांभवणे हा रस्ता आपण आता जवळ त्याला 1.5 कोटी रुपये टाकले. 1.5 कोटी रुपये पुलाकरता घातले. त्या ठिकाणी पूल जांभवड्याचा होणार आहे. आपण आपल्या हद्दीपर्यंत सगळा रस्ता करणार आहे. पलीकडच्या बाजूला जांभवड्याचे तिकडचे आमदार त्या ठिकाणी त्याला अप्रोच रोड करतील.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.